नमस्कार, माझे नाव आराध्या ज्ञानेश चव्हाण. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेची शिशुविहार प्राथमिक शाळेच्या इयत्ता 5वीची मी विद्यार्थिनी आहे. माझा गट क्रमांक 3 आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025 मध्ये मी सहभागी झालेली आहे. आज मी तुमच्यासमोर सादर करण्याकरिता भगवद्गीतेतील 2 श्लोक निवडलेले आहेत. श्रीमद् भगवद्गीता अध्याय 2 श्लोक 47वा. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि. मानवाला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे. माझ्याकडे एक खूप उत्कृष्ट उदाहरण आहे. ते उदाहरण म्हणजे आपली आई. आपली आई कष्ट करते, मुलांना लहानापासून मोठं करते, घरातल्या सगळ्यांची काळजी घेते. श्रीमद् भगवद्गीता अध्याय 2 श्लोक 48वा. योगस्थ कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. जसं की मी तुम्हाला पहिल्या श्लोकात सांगितलं की मानवाला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळाची इच्छा ठेवू नये. आपली आई कष्ट करते, लहानापासून बाळांना मोठं करते, घरातल्या सगळ्यांची काळजी घेते, पण ती कधीच फळाची इच्छा ठेवत नाही. आपणही तसेच व्हायला पाहिजे. धन्यवाद.